केतकीपाडा खूपच जुनी वस्ती असून जिथे हजारो घरं आहेत. सन एकोणीसशे सत्त्याण्णव ते अठ्ठ्याण्णव मध्ये कोर्टाचा आदेश होता की यांना घर देऊन हलवावे, पण कोणत्या तरी कारणांमुळे आजपर्यंत हलवू शकले नाहीत. लोक दोन हजार चोवीस मध्ये पुन्हा कोर्टात गेले आणि सांगितले की एकोणीसशे अठ्ठ्याण्णवचा आदेश अद्याप अंमलात आलेला नाही. यावर दोन हजार पंचवीस मध्ये कोर्टाने पुन्हा सांगितले की जो आदेश दिला होता तो अंमलात आणावा. राष्ट्रीय उद्यानाच्या अधिकाऱ्यांनी कोर्टात एक हलफनामा देऊन तीनशे बारा वाणिज्यिक दुकाने तोडण्याचा आदेश दिला आहे. दहिसर पूर्व स्थित केतकीपाडा येथे वन विभागाने चाळीस पेक्षा जास्त दुकाने पाडण्याचे आदेश दिले आहेत. वन विभागाचे म्हणणे आहे की ही दुकाने बेकायदेशीर असून दहिसर पूर्व संजय राष्ट्रीय गांधी उद्यानालगत असलेल्या केतकीपाडा परिसरातील नागरिकांना वन विभागाच्या नोटिसा मिळाल्यानंतर त्यांच्यावर बेघर होण्याचा धोका निर्माण झाला आहे. वन विभागाचे अधिकारी आणि स्थानिक पोलीस मोठ्या प्रमाणात येऊन येथील रहिवाशांची घरे जमीनदोस्त करण्याचे व त्यांना हटवण्याचे नियोजन होते. मात्र माजी खासदार गोपाळ शेट्टी यांच्या मध्यस्थीमुळे आणि अधिकाऱ्यांशी सविस्तर चर्चेनंतर पर्यायी घरे देऊन त्यांना जागा रिकामी केली जाईल असा निर्णय घेण्यात आलाय. पर्यायाने आजची कारवाई टळली असून रहिवाशांना मोठा दिलासा मिळालाय.
आमचं स्पष्ट म्हणणं आहे, आमच्या मायबाप सरकारला, माननीय न्यायालयाला विनंती आहे की जे आपण सांगत आहात, पहिलं केतकी पाड्यातील रहिवाशांचं पुनर्वसन करा, पुनर् पुनर्वसन आत्ता करा, आम्ही आत्ता जायला तयार आहोत. पुनर्वसन नाईन्टीन नाईन्टी सेवनपासून आदेश असताना आजपर्यंत झालं नाही आणि जर फोर्सफुल कारवाई होत असेल तर त्याचा आम्ही विरोध केला आहे. आमचं या न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे. दोन दिवस आधी पालकमंत्री सन्माननीय आशिष शेलारजी यांनी गोपाल शेट्टीजी यांच्या नेतृत्वात सर्व अधिकाऱ्यांची बैठक घेतली, त्याच्यात दिशानिर्देशसुद्धा दिले आणि जे कोर्टाने आदेश दिले त्याच्यामध्ये या लोकांना कसं न्याय भेटेल हे सुद्धा त्यांनी सिद्ध करून दाखवलं. तरीसुद्धा आजची कारवाई हे करण्याचं जे उद्दिष्ट होतं ते चुकीचं होतं. आम्ही अधिकाऱ्यांना आज विनंती केली आणि ती विनंती मान्य करून आता पुढच्या ज्या काही ॲक्शन घेत आहेत त्यासाठी आम्ही काम करत आहोत.
पण वन अधिकारी जे करत सांगत आहेत की वन अधिकाऱ्याचं असं म्हणणं आहे की आम्ही जे झोपडपट्टी आहे त्याच्यावर कुठलीही कारवाई करत नाही, मात्र त्याच्यामध्ये जे दुकानं आहेत ते वन विभागाच्या नियमामध्ये बसत नाही म्हणून आमची कारवाई होते.
घरं आहेत तर दुकानं लागणार आणि हे कोर्टाने सुद्धा मान्य करून त्यांना सहा आठवड्याची मुदत दिली आहे. ते ऑर्डर आम्ही त्यांना वाचून सुद्धा दाखवलं, म्हणून ते सुद्धा प्रोटेक्टेड आहेत. आणि आम्ही कोर्टाने जर आदेश दिला तर स्वतःहून लोकं आपलं घर दुकान तोडायला तयार आहेत, मग एवढ्या फोर्सची आवश्यकता काय?
कर्जत तालुक्यातील माथेरान येथील वनक्षेत्रपाल कार्यालय आणि शेलू येथे उभारण्यात आलेल्या वन तपासणी नाका याचे उद्घाटन वनमंत्री गणेश नाईक यांच्या उपस्थितीत पार पडले असून कर्जत तालुक्यातील पाण्याचे धरण व्हावे यासाठी देखील सूचना केल्या आहेत. जनतेसाठी शासकीय यंत्रणा भविष्यकाळात ताकदीने राबणार असून प्रत्येक ग्रामपंचायतीला प्लास्टिक मुक्तीसाठी वचनबद्ध करणार असे मत वनमंत्री गणेश नाईक यांनी व्यक्त केले.
ऑफिसचं उद्घाटन झालेलं आहे. सेलूमधलं एका तपासणी नाक्याचं उद्घाटन झालेलं आहे. जनतेच्या सेवेमध्ये शासकीय यंत्रणा राबत आहे आणि भविष्यकाळात ताकदीनं राबणार आहे. या ठिकाणी महेंद्र थोरवे, सुमिता विश्वास हे आमच्या वनबल प्रमुख आहेत.
तरी यानिमित्त
महेंद्र थोरवे इथले स्थानिक आमदार आहेत.
या कार्यक्रमासाठी आलेल्या.
त्यांनी ज्या सगळ्या गोष्टी समाजासाठी गरजेच्या त्या सांगितल्या, त्याची पूर्ण पूर्तता करण्याच्या अनुषंगानं मी निर्देश दिलेले आहेत. खातं मजबूत होईल तर वन मजबूत होईल. जर वनाचे अधिकारी आणि वन कर्मचारी जर का दुःखी असतील त्याच्यातून वन समृद्ध होणार नाही. त्याकरता आपल्या सर्वांच्या सहकार्यातून त्याची निर्मिती होईल असा विश्वास मी व्यक्त करतो. ती माझ्या कर्तव्याचा भाग म्हणून मी सांगितलं की नेरळ, कर्जत आणि खालापूर तालुक्यामध्ये वस्ती वाढतीये, तर भविष्यकाळामध्ये होणाऱ्या धरणामध्ये या परिसराच्या जनतेला सुद्धा पाणी मिळालं पाहिजे याची तरतूद करा. नुसते बोललो नाही, तशी नोंदीत करून घेऊन भविष्यकाळामध्ये या परिसराकरता सुद्धा जलाशयाचं पाणी मिळेल अशा प्रकारची पक्की खात्री करून घेतली आणि ते काय मेहरबानी नाही केली. मी स्पष्ट म्हटलेलं आहे, जे समाजाच्या हिताकरता ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्या सर्व पूर्ण होतील. अपघात न होण्याकरता, लोकांचे जीव वाचण्याकरता वन खात्याचे अधिकारी स्वतःच्या सर्वच बाबीला इलॅस्टिक, लवचिकता आणतील. काय बोललो मी? लवचिकता. कायदा मोडणार नाही, परंतु त्याच्यातून मार्ग काढतील आणि तो काढावा माझा आग्रह आहे. जे जुने ट्रेडिशनल रस्ते आहेत ते रस्ते करताना वनरक्षक, वनपाल, R F O, D F O थोडे दचकतात, त्या वरती कोणीतरी तक्रार केली तर काही नाही, बिंदास. ज्या जनतेनं आपल्यावर एवढं प्रेम केलं, जनता आपल्याला मदत करते, त्या जनतेला आपण अडसर होता कामा नये. हा माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींचा पण संदेश आहे आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा आणि आम्ही सर्व मंत्रिमंडळाचे सहकारी आणि विधान भवनाचे सर्व सदस्य जनतेशी बांधील आहोत. आता महेंद्र थोरवे त्या बाबतीतली चर्चा आमच्या इथल्या लोकल अधिकाऱ्यांशी करतील. आमचा वनपाल, R F O, D F O त्याची एकूण प्लॅनिंग करतील, त्यासाठी रचना करतील. आणि माझं म्हणणं आहे की ते व्हावं तर लोकांनी त्याची चर्चा करावी, अशा प्रकारचं व्हावं ही माझी इच्छा आहे. ओके. जागृत नागरिक असे सरपंच त्या ठिकाणी समुद्र किनाऱ्यावर होणाऱ्या प्लास्टिक, आपण ग्रामीण भाषेमध्ये त्याला लांग म्हणतात, लांग म्हणजे येणाऱ्या, बरोबर शब्द ना, त्यामध्ये बाटल्या, थर्माकोल, फोम, प्लास्टिक हे सर्व निर्मूलन व्हावं. पालघर जिल्ह्यामध्ये ज्याला पालकमंत्रीपद मी स्वीकारल्यानंतर सुंदर पालघर, स्वच्छ पालघर, प्लास्टिक मुक्त पालघर आणि दुर्गंध मुक्त पालघर याकरता मी अभिनव कल्पना दिलेली आहे. प्रत्येक ग्रामपंचायतीचा सरपंच, ग्रामसेवक सगळ्यांनी त्या दिवशी आपापल्या गावामधले प्लास्टिक मुक्त करण्यासाठी एक प्रकारचं वचनबद्ध झालंय आणि भविष्यकाळामध्ये ते पालघर जिल्ह्यामध्येच नाही तर महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये ह्या ज्या चुकीच्या गोष्टी आहेत त्या नाहीशा व्हाव्या अशी आपली इच्छा आहे. भविष्यकाळची गरज आहे. या अनुषंगानं एकूण वनवा लागू नये यासाठी निश्चित धोरण आखलं जाईल. वनवा लागल्यानंतर ते लवकरात लवकर नियंत्रणात आणण्यासाठी तुझ्या उपाययोजना केल्या जातील आणि हे इंटली आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे कृत्रिम जो बुद्धिमत्तेच्या अनुषंगानं जे पुढचा मार्ग होणार आहे तो देशाच्या सर्व स्तरावर शेतकऱ्यांना, कामगारांना, डिफेन्स, एअरफोर्स म्हणजे नेव्ही, आर्मी या सगळ्यांनाच उपयोगी होणार आहे. तसा सर्वसामान्य माणसाचा उपयोगी होईल. जपानमध्ये ट्री फेलिंग म्हणजे झाड तोड हा शब्द त्यांच्या डिक्शनरीमध्ये नाही. कोणाच्या? जपानमध्ये. बाब असे की आपल्या याच्यामध्ये पूर्वीच्या कालखंडापासून खूप तोडणे, काय खाजगी मालकीतली झाडं तोडण्याकरता वन खात्याची परवानगी घेऊन झाडं तोडण्याची परंपरा आहे. आता एकूण त्याच्यामध्ये सुधारणा करण्याकरता केंद्र सरकारच्या पातळीवर कायदा करावा लागेल आणि त्याची अंमलबजावणी राज्य सरकार करेल. आपण त्या ज्या घटकांनी उत्स्फूर्तपणे घेतली त्यांचं कौतुक आहे. भविष्यकाळात सर्वांनी करावं. कायदा हा न नियम मानणाऱ्यासाठी आहे. सर्वसामान्य जीवनाची शैली सर्वांकरता वापरण्याची किंवा राबवण्याची इच्छा असलेल्या लोकांसाठी कायदा नाही आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर शहरात विकास कामांतर्गत नाल्याचं व रस्ते बांधकाम सुरू असून या खोदलेल्या नाल्यांमध्ये गोवंश पडून त्यांना इजा होत आहे. त्यामुळे गोवंश रक्षणासाठी योग्य त्या उपाययोजना करण्यासाठी विश्व हिंदू परिषदेच्या वतीने विविध मागण्यांचे निवेदन मुख्य कार्यकारी अधिकारी मलकापूर नगर परिषद यांना आज देण्यात आले. शहरात मोकाट गोवंश शहरातील मोठमोठ्या नाली, अपूर्ण बांधकाम असलेल्या विहिरींमध्ये नालीमध्ये पडतात. उकिरड्यावर प्लास्टिक पिशवीमधील अन्न प्लास्टिक पिशवीसह खातात, त्याने त्यांचा मृत्यू होतो. असेच मोकाट शहरातील मुख्य रस्त्यावर दिवसरात्र आपले पोट भरण्याकरता भटकत असतात. त्यामुळे नागरिकांचे अपघात होतात. त्यामुळे त्यांच्या मुक्या जीवासोबत गावातील नागरिकांचाही जीव धोक्यात येत आहे. यांच्या उपाययोजना कराव्या, गावातील कोंडवाडा सुरू करावे अशी विनंती दिलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे. यावेळी विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, पर्यावरण गतिविधी विभाग, दुर्गा वाहिनी, मातृशक्ती, गोसेवक उपस्थित होते.